नमस्कार, बी पी एनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रचाराची रणधुमाळी आता सध्या सुरू झालेली आहे. चरण येथे विद्यमान आमदार डॉक्टर विनय कोरे यांची कन्या ईशानी ना त्या माझ्यासोबत आहेत. जाणून घेऊया आपल्या पप्पासाठी पायाची भिंगरी करून ही कन्या फिरत आहे. काय वाटतंय बाळ तुला?
खरं तर आम्ही प्रचाराला जेव्हा सुरुवात केली, आम्ही आमची जी टीम आहे प्रत्येकाच्या नसा नसांमध्ये जनसुराज्याची ऊर्जा नांदते आणि म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी जेव्हा जनतेंना आव्हान करतो ते आमच्या हृदयापासून येते, म्हणून मला वाटते जनतेपर्यंत जास्त पोचू शकते. आणि म्हणून आम्ही प्रत्येक गावात जेव्हा फिरतोय तेव्हा कार्यकर्त्यांचं किती सावकरांवर प्रेम आहे हे आम्हाला दिसतंय आणि खरं तर आम्ही आमच्या मनापासून बोलतोय म्हणून आम्हाला वाटतं की ते कार्यकर्त्यांनाही पटत असावं.
मग मुलगी म्हणून तुला ह्या याच्यामध्ये पुढचं काय असं आव्हान वाटतंय का? पुढच्या विरोधकांचं आव्हान वाटतंय का? काय एवढं काम सावकर साहेबांनी केलेलं आहे मतदारसंघामध्ये?
मला क्वेश्चन नाही
नाही नाही, की या विरोधकांचं समोरचं काही पक्षांचं आव्हान वाटतंय का या वेळेला? सावकर नक्की निवडून येतील असं वाटतंय का विकास कामाच्या बाबतीत?
नाही, विकास काम केलेलं आहे, भरपूर विकास काम केलेलं आहे.
विरोधकांचं
हां, विरोधकांचं काय आव्हान वाटतंय का? समोरच्या विरोधी पक्षांचं काय आव्हान वाटतंय का?
ॲक्च्युली सावकर साहेबांचंच विकास काम कडे जास्त लक्ष आहे आमचं, म्हणून आम्ही विरोधकांकडे जास्त बघत नाही.
धन्यवाद. मा-, माझ्यासोबत वहिनी पण आहेत. वहिनी, एक धर्मपत्नी म्हणून आपण या निवडणुकीच्या रिंगणात वाड्या वस्तीवरती फिरताय, शाहूवाडी तालुक्यामध्ये कसा अनुभव वाटतोय?
खूप उत्साह आहे महिलांमध्ये. लाडकी बहीण योजना दिवाळीच्या अगोदर साडेसात हजार रुपये त्यांच्या खात्यावर गेल्यामुळं दिवाळीच्या अगोदरच त्यांनी दिवाळी साजरी केलेली आहे. आणि त्यांना पण लाडक्या बहिणींना गोड बातमी अगोदरच मिळालेली आहे की निवडणुकीनंतर ना एकवीसशे रुपये त्यांचं खात्यावर सुरू होणार आहेत. त्यामुळे एक विश्वास त्यांना वाटतोय की आत्ताचं हे सरकार आहे ते नक्कीच काहीतरी त्यांना त्यांचं चांगलं करेल. इथून पाठीमागं कधीच त्यांचं एवढं चांगलं कोणी केलेलं नाही, त्यामुळं इथून पुढं नक्कीच त्यांना आश्वासन वाटते की पुढं खात्रीशीर वाटते की चांगलं होईल त्यांचं.
मग आता ग्रामीण भागात तुम्ही वाड्या वस्तीवर फिरताय, म्हणजे ग्रामीण महिलांचं इतरांचा कसा काय प्रतिसाद लागतोय?
खूप उत्साह, आनंदी वातावरण सगळ्यांमध्ये आहे. सावकर साहेबांनी विकास काम लाखात नाही तर कोटीच्या घरात केलेलं आहे. इथून पाठीमागं जेव्हा दोन हजार नऊला सुरुवातीला साहेबांना हा भाग मिळाला होता, खूप दुर्गम होता, रस्ते नव्हते वाड्या वस्तीवर वगैरे. आता अडचणीतनं रस्ते निघत गेलेले आहेत. गेल्या वेळेला न पाण्याची समस्या होती महिलांमध्ये. अशी महिला तक्रार करत होते की आमच्याकडे आमच्या गावात कुणी मुली देत नाहीत, कारण का पाण्याची सोय नाही, लांब जाऊन घागर घागर भरून आणायला लागायचं, ओंजळीने पाणी भरायला लागायचं. पण आत्ता सावकर साहेबांनी एवढं कोट्यामध्ये विकास काम केलेले आहे की त्यांच्या घराबाहेर चाव्या लागलेल्या आहेत, त्यामुळे खूप उत्साह आहे त्यांच्यात.
मग यावेळी विजय निश्चित वाटतोय?
आम्हाला वाटतोय लाडक्या बहिणीच पोचपावती देत आहेत आम्हाला.
धन्यवाद. एक चरणचा युवा कार्यकर्ता म्हणून गावामध्ये प-, विकास कामाचे प्रचंड प्रमाणात काय काय झाले?
चरणगावच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास कामं निधी आला. अकरा जवळपास अकरा कोटी रुपये विकास निधी आला.
आपल्या गावामध्ये आता बघताय चेन्नई मंदिराची फरशी जी प कित्येक वर्ष प्रलंबित प्रश्न होता तो तो सावकारांनी प्रश्न मार्गी लावला. त्याचबरोबर स्मशानभूमीचं जे काय कायापालट झाला, रुपडं बदललं, त्यात सावकार साहेबांचं मोठं योगदान आहे. त्याचबरोबर आपला चरण डोनोली फाटा ते थेरगाव हा रस्ता रुंदीकरणाचा साडेचार कोटीचा प्रश्न असेल. त्याचबरोबर आपल्या ज्या शेतामध्ये जाण्या जाण्याची जी वाट आहे, लेंडीची वाट, तो कित्येक वर्ष आपल्या कुणालाही तो प्रश्न सुटत नव्हता, पण साहेबांनी प्रामुख्यानं अगदी लक्ष घालून तिथं सव्वा कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून त्याची वर्क ऑर्डर तयार आहे.
म्हणजे प्रचंड प्रमाणात विकास झालेला आहे.
प्रचंड प्रमाणात जेवढं तुम्हाला सांगावं तेवढं थोडं आहे.
एकही गल्ली रिकामी नाही सांगा.
आपल्या तुम्ही आता तुम्ही बघताय तो दोन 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 पुलांचा विषय आहे, तो दोन पुलांचा देखील विषय आपण मार्गी लावलेला आहे.
तुम्हाला तुम्हाला काय तुम्हाला काय
जो पावसाळ्यात आपल्याला विद्यार्थ्यांना जे ये जा करायसाठी त्रास होत होता तो सुद्धा अगदी मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे.
तो म्हणजे प्रचंड विकास झाले. महिला म्हणून काय वाटतं महिला म्हणून काय वाटतं आणि माजी सभापती म्हणून काय वाटतं?
महिला म्हणून संजय संजय गायकवाडांच्या नंतर पंच्याण्णवला साहेब निवडून आले, शहाण्णव सत्त्याण्णवला साहेब होते, वारले. नाही नाही जिल्हा परिषद इलेक्शन झालं त्यानंतर वारले. त्याच्यानंतर ह्या गावाला बाप मिळाला असेल संजय गायकवाडच्या नंतर तर वनली वन सावकर साहेब किंग मेकर.
धन्यवाद
आणि एकही गल्ली बोळ ठेवलेला नाही. पाणी पाजाय सुद्धा विरोध विरोधकांनी बोर मारल्या नाही. तिने येऊन इथं बघावं, चौकशी करावी, काय काय विकास.
धन्यवाद धन्यवाद. प्रचंड प्रमाणात तुम्ही आमच्याशी बोलला. मी तुमचं खरोखरच आभार मानतो. बी पी एनसाठी चरणहून रमेश डोंगरे.